नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत Koregaon Parkमध्ये. Koregaon Parkमधील Lane No. seven जे आहे, या Lane No. seven आपण माझ्या मागं बघत आहात हॉटेल हैदराबादी दम बिर्याणीवाला. या ठिकाणी हैदराबादी दम बिर्याणीचे विविध प्रकार मिळतात. chickenbiryani, muttonbiryani, fishbiryani, अंडा बिर्याणी, त्याचप्रमाणे विविध स्टार्टर्स यांच्याकडं आहेत. पार्सल सेवा यांच्याकडं अवेलेबल आहे. छोटंसं जरी आउटलेट असलं तरी यांची बिर्याणी जी आहे अतिशय प्रसिद्ध आहे. फ्री होम डिलिव्हरीसाठी या हैदराबाद बिर्याणीतर्फे दोन ते तीन किलोमीटर रेडियसमध्ये डिलिव्हरी दिली जाते आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही झोमॅटो आणि स्विगीवर ऑर्डर करू शकता. हॉटेलवर जर ऑर्डर करायचं असेल तर त्यासाठी nine six double nine double six eight one double nine ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे झोमॅटो आणि स्विगीवरनं सुद्धा ऑर्डर आपण प्लेस करू शकता. Koregaon Parkमधील हे जे हैदराबादी दम बिर्याणीवाला आहे यांचे ओनर वैभव रासकर आपल्याबरोबर आहेत. वैभव, नमस्कार.
नमस्कार.
हे आउटलेट जे आहे हे सुरू करून किती दिवस झालेत?
हे जवळपास दोन ते अडीच महिने झाले सुरू करून.
ओके. आणि वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य असं की पुण्यामध्ये ऑलमोस्ट तुम्ही कुठलीही बिर्याणी खायला गेला की सगळीकडे पाटी लावलेली असते की अस्सल हैदराबादी दम बिर्याणी म्हणून सगळीकडेच.
अच्छा, हां,
बट अ, बिर्याणीच्या नावाखाली नव्वद टक्के वेळा आपल्याला पुलाव खावा लागतो.
ओके.
म्हणजे हा तुमचाही अनुभव आहे आणि आपल्या सगळ्या पुणेकरांचाही अनुभव आहे. परंतु इथे तुम्हाला ऑथेंटिक हैदराबादी बिर्याणी म्हणजे फक्त बोलतोय म्हणूनच नाही, तर इथे जी बनवण्याची पद्धत आहे अ, ती तुम्ही प्रेक्षकांना दाखवू शकता. पूर्ण हैदराबादमध्ये ज्या पद्धतीने बिर्याणी बनते अगदी त्याच पद्धतीने इथे जे शेफ आहेत आपले, जे मास्टर शेफ आहेत, हे सुद्धा हैदराबादवरून आलेले आहेत. आपण जे मसाले वापरतो, आपण ज्या सगळे इन्ग्रेडियंट्स वापरतो, ते सगळे प्रॉपर हैदराबाद बिर्याणीमध्ये जे वापरतात, ज्या प्रोसेसने वापरतात, त्याच प्रोसेसने आपण फॉलो करतो. जर तुम्ही कधी हैदराबादला बिर्याणी खाल्ली असेल, खूप सारी नावं आहेत. अ, अरोमा आहे, बावर्ची आहे, अ, खूप सारी नावं आहेत. तिथे ज्या पद्धतीची बिर्याणीची टेस्ट भेटेल त्याच पद्धतीची ऑथेंटिक हैदराबाद बिर्याणी तुम्हाला या ठिकाणी मिळेल.
आणि बिर्याणीमध्ये कोणते कोणते प्रकार आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे चिकन दम बिर्याणी आहे, चिकन बोनलेस बिर्याणी आहे, त्याच्यानंतर mutton dum biryani, mutton boneless biryani, prawns biryani, खूप साऱ्या अ, प्रकारच्या जवळपास दहा ते बारा प्रकारच्या बिर्याणी आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर खूप चांगल्या क्वालिटीची व्हेज बिर्याणीसुद्धा तुम्हाला भेटेल. व्हेजमध्ये रेग्युलर vegbiryani आहे, अ, अ, काजू बिर्याणी आहे, त्याच्यानंतर paneerbiryani आहे असं.
बर, आणि स्टार्टर्समध्ये काय काय आहे?
अ, स्टार्टर्समध्ये बरेचसे आयटम आहेत, अ, जे आता तुम्हाला वाढल्यावर मी दाखवेलच.
पण जर जर आता मला असं जर ठरलं की एकच स्टार्टर तुमच्या इथं मला खायचा तर तो कोणता खावा?
अ, अच्छा. मी जर तुम्ही सी फूड लव्हर्स असाल तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की प्रॉन्स जे आहे, पेपर प्रॉन्स, ते तुम्ही ट्राय करा. आणि म मटनमध्ये सुद्धा मटन चिली वगैरे खूप चांगल्या क्वालिटीचे स्टार्टर आहेत.
मटनमध्ये?
आपल्याकडे रेग्युलरली फ्रेश मटन येतं.
बर,
अ, त्याच्यामुळे इथालची क्वालिटी जर बघितली, जो ज्युशी ज्युशीनेस आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या क्वालिटीच्या भेटतात.
ओके ओके. म्हणजे आणि चिकनमध्ये कुठली स्टार्टरमध्ये काय मागवावं?
अ, चिकनमध्ये तुम्ही चिकन चिली मागवू शकता आणि चिकन लॉलीपॉप वगैरे तर सगळीकडेच भेटतात.
चिकन चिल्ली आहेच, ते आहेच म्हणा.
हां, हां.
पण जर समजा म्हणजे आपण म्हणतो ना सिग्नेचर डिश, एक सिग्नेचर आमची स्पेशल
हां, हां. सिग्नेचर डिश सांगायची झाली तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही मटन दम बिर्याणी एकदा ट्राय करा. खूप खूप चांगली.
मटन दम बिर्याणी हैदराबादी, हैदराबादीची आहे.
आता आपण प्रेक्षकांना दा हां, आपण दाखवूच या प्रेक्षकांना. हं.
आणि आता तुमचा बोर्ड मी पाहिला आणि मगाशी आपण आपण पाहिलं की दोन किलोमीटर तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुम्ही तुमचा सप्लाय देताय,
हां, इथे आमचे डिलिव्हरी बॉय आहेत. ते तुमच्या घरी येऊन तुम्हाला डिलिव्हरी देतील. याशिवाय जर तुमच्या पार्टी ऑर्डर्स असतील किंवा मोठ्या ऑर्डर्स असतील, फॅमिली पार्टी असेल, बर्थडे असेल, याच्यासाठी तुम्ही पुण्यातून कुठेही तुम्ही ऑर्डर करू शकता. बेसिकली काय होतं, Swiggy, Zomatoचा जो चार्ज लागतो, तो थोडासा जास्त चार्ज लागतो.
जास्त लागतं,
जेव्हा मोठे बिर्याणीची ऑर्डर असेल तेव्हा ला आम्हालाही परवडतं आणि आपण अ, तुमच्या अकॉर्डिंगली तयार करून देऊ शकतो.
टाइम टाइम मॅनेज त्याच्यामध्ये करू शकता.
हां, सगळ्या गोष्टी मॅनेज होऊ शकतात.
हो.
किती लोकांसाठी पाहिजेल आहे, कशा पद्धतीचे पाहिजेल आहे, हे तुम्ही आमच्याबरोबर कॉर्डिनेट करू शकता. त्या हिशोबाने तुम्हाला बिर्याणी पुरवली जाईल.
कोणत्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा?
अ, नंबर दिलेला आहे nine six nine nine six six eight one nine nine.
नाही नाही, लक्षात ठेवा, जर तुम्ही तीन किलोमीटरच्या रेडियसमध्ये असाल, दोन ते तीन किलोमीटरच्या, तर तुमची ऑर्डर जी आहे इथनं यांचे मानतर्फे दिली जाईल. आणि त्याच्या बाहेर असाल तर स्विगी झोमॅटो आहेच. बल्क ऑर्डरला जर तुम्ही कॉन्टॅक्ट केली तर Pune शहरात कुठेही तुम्हाला हे डिलिव्हरी देऊ शकतात. धन्यवाद वैभव. आता आम्ही तुमचे पदार्थ बघूयात, थोडं किचनमध्ये प्रिपरेशन कसं चाललंय ते बघूयात.
नक्कीच, नक्कीच. ठीक.
खाणार.
आहे
माझं नाव सागर. I do event management. Regular येतो इथं. बिर्याणीची टेस्ट खूप छा छान आहे. muttonbiryani, chickenbiryani, फिशचे जे स्टार्टर्सचे खूप आता अप्रतिम आहे. Value for money. I am recommended for everyone.
हे आहे यांचं किचन. किचनमधल्या संपूर्ण तयारी जी आहे त्या ठिकाणी आपण बघतोय. या ठिकाणी आता आपण चिकन सिक्स्टी फाय तयार करतो, त्यासाठी सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते घेतलेले आहेत.
Chicken जे आहे त्या सिक्स्टी चिकन सिक्स्टी फायसाठी वापरले जाणारे ते फ्राय होत आहे. फिल्टर मसाला, हैदराबादी केशर मसाला, त्याचप्रमाणे या ठिकाणी इतर मसाले जे आहेत ते वापरले जात आहेत. चिकन पीसेस फ्राय झाल्यानंतर हे डायरेक्ट आता मसाल्यांमध्ये आलेले आहेत आणि अशा पद्धतीने चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार झालेला आहे. चिकन दम बिर्याणी.
मी ॲडव्होकेट प्रितेश. आज असंच विचार केला होता की आज काहीतरी बिर्याणी खायचा मूड आहे, म्हणून कुठं खायची. मग सर्च केलं गुगलवरती, तर मला माझ्या जवळच मिळालं हैदराबाद दम बिर्याणी आणि चिली चिकन चिली चिकन आणि बिर्याणी मागवली. बिर्याणीच्या सुरुवातीलाच जो मठ्ठा आहे त्याची टेस्ट अप्रतिम आहे, थंडगार मस्त वाटलं आणि बिर्याणीची टेस्ट तर अतिशय उत्तम आहे.
मित्रांनो, या हैदराबादी दम बिर्याणीवाल्यांचे जे ऑर्डर्स आहेत त्यांचे स्पेशल जे आहेत ते आता आपण ऑर्डर केलेली आहे. याच्यामध्ये chickenbiryani आहे, muttonbiryani आहे, vegbiryani आहे आणि स्टार्टरचे सुद्धा एक दोन तीन प्रकार आपण मागवलेले जे ह्यांचे स्पेशालिटी आहे. बघूयात काय काय पदार्थ आहेत ते. स्टार्टरमध्ये आपली पहिली जे डिश आहे ती आलेली आहे, जी पेपर प्रॉन्स पनीर चिल्ली आलेली आहे. स्टार्टरमध्ये चिकन सिक्स्टी फाय आलेला आहे, chicken dum biryani, mutton dum biryani आलेली आहे, Paneer dum biryani. मित्रांनो, ह्या ज्या सगळ्या प्लेट्स आहेत ह्या हाफ आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये हाफ आणि फुल अशा डिश आहेत. ह्या ज्या बिर्याणी आलेल्या आहेत ही पनीर दम बिर्याणी ही हाफ आहे, मटन दम बिर्याणी ही हाफ आहे आणि चिकन दम बिर्याणी जी आहे ही हाफ आहे. फुल जी आहे ती वेगळी येते, स्टार्टरसुद्धा हाफच आहेत. हे सगळे स्टार्टर्स जे आहेत हे हाफ आहेत, फुल जे आहेत ते वेगळे येतात. हे आहे
Chicken sixty five.
chicken sixty five, pepper prawns. मित्रांनो, आता आपण घेणार आहोत चिकन दम बिर्याणी. मस्त. आता आपण ट्राय करूयात हैदराबादी मटन दम बिर्याणी. मटन कशा पद्धतीने शिजलेलं आहे ते बघा. हम्म एक नंबर टेस्ट आहे. आता आपण टेस्ट करूयात व्हेजमध्ये पनीर दम बिर्याणी.
अरे वो नहीं बोले मुझे, मैंने पूछा उनको.
हम्म paneerbiryani पण खूप छान आहे. व्हेजमध्ये आपण ते ट्राय करू शकता. याबरोबर जी ग्रेव्ही आहे मी ग्रेव्ही पण टेस्ट करूयात.
प्रत्येक बिर्याणीबरोबर ग्रेव्ही आणि आपल्याला ताक जे आहे दिलं जातं. हैदराबादी दम बिर्याणी जे Koregaon Park मध्ये आहे, हैदराबादी बिर्याणीवाला, त्याचे बिर्याणी आणि स्टार्टर्स आपण चेक करतो. आता हे सगळ्या बिर्याणी आपण संपवणार आहोत, मात्र तत्पूर्वी तुम्ही आठवणीने आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. का बरं? कारण की असे वेगवेगळे ठिकाण जे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ते ठिकाण आम्ही अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही तिथं जाऊन त्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकणार आहात. त्यामुळे आठवणीने सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.